मित्रांनो, राज्यामध्ये आता लवकर जे काही व्यावसायिक अभ्यासक्रमांचे प्रवेश ॲडमिशन प्रोसेससाठी तर विद्यार्थ्यांना विविध प्रकारचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते लागणार आहे. यामध्ये राखीव प्रवर्गामधून जर ॲडमिशन घ्यायची असेल तर जे काही महत्त्वाचे document, caste certificate, caste validity certificate, domicile income certificate, non criminal अशा पद्धतीचे विविध दाखले लागणार आहेत. नॅशनॅलिटी सर्टिफिकेट अशा पद्धतीचे विविध प्रकारचे जे काही सर्टिफिकेट आहे ते लागणार आहेत. तर हे सर्टिफिकेट काढण्यासाठी आपले सरकार पोर्टलवरती सरकारच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेली आहे सिटीजनसाठी. तर या सर्व्हिसेसचा लाभ घेण्यासाठी त्या ठिकाणी जे काही ॲप्लिकंट आहे म्हणजे अकाउंट तयार करावं लागते फादरच्या. तर या ठिकाणी अकाउंट तयार करत असताना दोन पद्धतीने अकाउंट तयार करावं लागते. तर यामध्ये एक पहिली जे आहे ते OTPच्या माध्यमातून आणि दुसरं जे आहे ते या ठिकाणी फोटो आणि डॉक्युमेंट, प्रूफ ऑफ आयडेंटिटी आणि proof of address proof upload करून. तर यामध्ये जी काही पहिली प्रोसेस आहे दोन्ही पद्धतीचे व्हिडिओ आपण बनवलेले आहेत. मित्रांनो, यामध्ये पहिल्या पद्धतीमध्ये OTPच्या माध्यमातून अकाउंट तयार करत असताना जेव्हा इंग्लिशमध्ये नाव आपण टाकतो त्याच्या बाजूला जे आहे ते ऑटोमॅटिक मराठीमध्ये नाव यायला पाहिजे. नाव आहे ते येत नव्हतं आणि वेबसाईटवरती भरपूर दिवसापासून प्रॉब्लेम होता. तर हा जे काही प्रॉब्लेम आहे ते आता सॉल्व्ह करण्यात आलेला आहे. या संदर्भात आपण जे काही टेक्निकल टीम आहे त्यांना सुद्धा मेल पाठवला होता आणि आता एकदम जे काही प्रॉब्लेम आहे ते आपला सॉल्व्ह झालेला आहे आणि त्यावरती सोल्युशन सुद्धा सांगितलं होतं. हा तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल, कोणत्याही प्रकारचे टेक्निकल प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही कशा पद्धतीने मेल करू शकता आणि कशा पद्धतीने तुम्ही ऑनलाईन कंप्लेंट सुद्धा करू शकता या संदर्भातले व्हिडिओ सुद्धा आपण अपलोड केलेले आहेत. तर आता हा जे काही प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह झालेला आहे. तुम्ही आता पहिल्या पद्धतीच्या माध्यमातून तुमचं अकाउंट तयार करून तुमच्या वडिलांच्या नावाने या जे काही पोर्टलवरती जे आहे ते सर्व्हिसेससाठी अप्लाय करू शकता. तर अशा पद्धतीची मित्रांनो ही महत्त्वाची अशी अपडेट होती आपले सरकार पोर्टलच्या संदर्भात. त्यांच्याकडून संपूर्ण प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. तरीसुद्धा जर तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल आणि तुमचं जे काही अकाउंट तयार करत असताना इंग्लिशमध्ये नाव टाकल्यानंतर मराठीमध्ये येत नसेल तर तुम्हाला तुमचे जे काही ब्राउझर असेल किंवा तुमचं डिव्हाइस असेल त्याची जी काही हिस्ट्री आहे, हिस्ट्री आणि कॅचे हे पूर्ण डिलीट करायचं आहे, ते डिलीट करायचं आहे आणि रिफ्रेश करून पुन्हा एकदा नवीन टॅबमध्ये हे जे काही पोर्टल ओपन करून मग त्या ठिकाणी नवीन अकाउंट जे काही तयार करण्याची प्रोसेस तुम्हाला करायची आहे पहिल्या स्टेपनुसार जे काही त्यानुसार. आणि त्यानंतर तुम्हाला जे काही प्रॉब्लेम आहे तुमचा हा जे काही प्रॉब्लेम येत होता तो आता प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. अशा पद्धतीची मित्रांनो महत्त्वाची अशी अपडेट होती. आपले सरकार पोर्टल संदर्भात नवीन अकाउंट तयार करताना बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येत होता, तर फायनली हा प्रॉब्लेम आता सॉल्व्ह झालेला आहे. तुम्ही तुमचं अकाउंट तयार करून सर्व्हिसेससाठी लाभ घेऊ शकता आणि तुमची काही ॲडमिशन प्रोसेस होणार आहे पुढे यासाठी तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहे तर त्यामध्ये तुम्हाला इथे मदत होणार आहे. अशा पद्धतीची मित्रांनो महत्त्वपूर्ण माहिती होती, आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.